नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुण्याचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शांतीलाल सुरतवाला यांचे आज पहाटे निधन झाले. ते 76 वर्षाचे होते. गेल्या काही काळांपासून ते कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होते. पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शांतीलाल सुरतवाला यांचा राजकीय प्रवास 1979 मध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांपासून सुरू झाला. सिटी पोस्ट वार्डातून त्यांनी पहिली निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. 1979 ते 2007 या दीर्घकाळात त्यांनी नगरसेवक तसेच महापौर म्हणून पुणे शहराची सेवा केली. शांतीलाल सुरतवाला हे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि सुरेश कलमाडी यांचे अत्यंत विश्वासू मानले जात होते. स्वतःहून कधीही पदाची अपेक्षा न करणारे सुरतवाला यांना शरद पवारांनी स्वतः महापौर पदाची जबाबदारी दिली होती. ते प्रसिद्ध आनंद ऋषीजी ब्लड बँकचे संस्थापक होते. तसेच गणेश मंडळाचे कार्यकर्ते म्हणूनही शहरात त्यांची वेगळी ओळख होती. अभिनव कल्पना राबवणारे महापौर, आनंद ऋषीजी ब्लड बँकचे संस्थापक आणि काँग्रेस राष्ट्रवादी चळवळीतील निष्ठावंत नेता अशी शांतीलाल सुरतवाला यांची ओळख होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.